नमस्कार. जीवाने दीपकची गचंडी पकडत त्याला फरफटत पोलीस स्टेशनमध्ये नेलेलं असतं आणि दीपकवरती नको नको तेवढे आरोप केलेले असतात आणि दीपकला जेलमध्ये टाकलेलं असतं. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, नंदिनीला काव्या आधार देत असते. ती म्हणत असते, ताई घाबरू नकोस. त्यावेळेला नंदिनी बोलते, काव्या मी घाबरत नाही, पण हा दीपक तर आपल्या जीवावरती उठलाय. आज तर त्यांनी मला एकटं गाठून माझ्यावरती हल्ला करण्याचा प्रयत्न केला, तर उद्या हा काही करू शकतो. तेवढ्यात मात्र तिथे जीवा आलेला असतो आणि जीवा नंदिनीला बोलतो, नंदिनी काही झालं तरी मी तुला काहीच होऊ देणार नाही, तुला काळजी करायची गरज नाही नंदिनी, तू माझी जबाबदारी आहेस. एक गोष्ट लक्षात ठेव नंदिनी, कितीही काही झालं तरी तुझ्या केसाला सुद्धा हात लावू देणार नाही. तेव्हा मात्र नंदिनी बोलते, जीवा पार्थ तुम्ही वेळेवरती आलात म्हणून, नाहीतर माझं काय झालं असतं देवच जाणे. त्यावेळेला लगेच मोठ्यानी पार्थ बोलतो, कशाला तुम्ही काळजी करताय नंदिनी, अहो तुम्हाला काळजी करायची गरजच नाही, कारण तुमच्यासाठी जीवा काहीही करू शकतो. तेव्हा नंदिनीने जीवाचा हात हातात धरलेला असतो आणि जीवाला बोलते, जीवा खरंच thank you, आज तुम्ही ज्या पद्धतीने माझ्यासाठी धावत आलात ते बघून मला खरंच खूप आनंद झाला. तेव्हा मात्र जीवा बोलतो, तुमच्यासाठी म्हणजे नंदिनी तू माझी बायको आहेस आणि तुझ्यासाठी मी कधीही काहीही करू शकतो. नंदिनी तू तुला कधी एकटं समजू नकोस, तू माझी जबाबदारी आहेस. तेव्हा मात्र नंदिनीला खूप भारी वाटतं आणि त्याच वेळेला काव्याची मात्र खूपच चिडचिड झालेली असते. काव्याला खूपच राग आलेला असतो आणि काव्या खूपच चिडचिड करत असते. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, काव्या, पार्थ, नंदिनी आणि जीवा घरी आलेले असतात. त्यावेळेला मात्र काव्या खूपच चिडलेली असते. त्याच वेळेला लगेच पार्थ काव्याला बोलतो, काव्या काय झालं, तुम्ही एवढे का चिडलाय? खरं सांगायचं तर तुम्हाला एवढं चिडायची गरजच नाही. तेव्हा मात्र काव्या बोलते, पार्थ माझी खरंच खूप खूप इच्छा झाली की त्या दीपकला चांगलं तुडवावं, असं वाटतंय की काहीतरी करावं आणि एकदाचा विषय क्लिअर करावा, पण मला समजतच नाही नक्की काय करावं ते. तेव्हा लगेच पार्थ बोलतो, तुम्ही शांत व्हा, तुम्हाला काही एक काळजी करायची गरज नाही, सगळं काही नीटच होईल, तुम्ही अजिबात काळजी करू नका आणि मी आहे ना तुमच्यासोबत, तुम्ही कशाला काळजी करताय. तेव्हा मात्र नंदिनी पार्थला बोलते, पार्थ खरंच तुम्हाला सुद्धा मला thank you बोलायचं होतं, कारण तुम्हाला thank you बोलणं माझं कर्तव्यच होतं पार्थ. त्यावेळेला लगेच पार्थ बोलतो, नंदिनी एक गोष्ट लक्षात ठेवायची, आपल्या माणसांना करण्यासाठी कुणीही thank you म्हणू नये. आणि खरं सांगू का नंदिनी, मी तुमच्यासाठी काव्यासाठी काहीही करू शकतो.
तेव्हा मात्र नंदिनी खूप खुश होते. त्याच वेळेला तिथे पार्थ आलेला असतो आणि पार्थ नंदिनीला विचारतो, नंदिनी तुम्हाला कुठे लागलंय का? तेव्हा लगेच नंदिनी बोलते, नाही, मला कुठेही काहीही लागलेलं नाही. तेव्हा मात्र जीवा बोलतो, ठीक आहे. आणि त्याच वेळेला जीवा नंदिनीला घेऊन केक कापतो आणि नंदिनीला बोलतो, नंदिनी सॉरी, तुमची इच्छा असेल कदाचित आपल्या नवऱ्याने आपल्या सर्व गोष्टी लक्षात ठेवाव्या, पण मी एवढा बावळट आहे ना की माझ्या काहीच लक्षात राहिलं नाही, खरंच सॉरी, मला माफ कर. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, जीवा तुम्ही माझ्यासाठी आज जे काही केलंयत ना ते माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे आणि त्याच्या पलीकडे माझ्यासाठी काही एक महत्त्वाचं नाही. जीवा एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही माझ्यासाठी जे काही करू शकता ना ते कोणीच करू शकत नाही आणि माझ्यासाठी जर का काही महत्त्वाचं असेल तर ते फक्त आणि फक्त तुम्ही. तेव्हा मात्र जीवा खूपच खुश होतो. त्याच वेळेला काव्या जीवाकडे बघत असते आणि काव्या तिथून रागाने निघून जाते. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, जीवा त्याच्या बेडरूममध्ये आलेला असतो. त्यावेळेला नंदिनी तिच्या पाठीला मलम लावण्याचा प्रयत्न करत असते, कारण तिच्या पाठीला दीपकने सुरीने वार केलेला असतो. त्यावेळेला मात्र जीवा नंदिनीकडे बघतो आणि नंदिनीला बोलतो, नंदिनी काय झालंय, तुम्ही माझ्यापासून काय लपवताय? त्यावेळेला नंदिनी बोलते, काही नाही हो, तुम्ही कशाला काळजी करताय, काही नाही झालं. तेव्हा लगेच जीवा बोलतो, नंदिनी मी तुम्हाला मघाशीच सांगितलं मी तुमचा नवरा आहे, त्यामुळे तुमच्या सगळ्या गोष्टी मला समजल्याच पाहिजेत. नंदिनी प्लीज सांगा काय झालंय ते. तेव्हा नंदिनी बोलते, काही नाही, आणि कशाला उगाच विषय वाढवताय, काही झालेलं नाही. तेव्हा मात्र नंदिनीला खूपच वाईट वाटलेलं असतं. त्यावेळेला जीवा म्हणतो, नंदिनी तुम्ही असं ऐकणार नाही, बघू काय झालंय ते. आणि लगेच जीवा नंदिनीच्या पाठीवर बघतो तर सुरीने वार केलेला असतो. तेव्हा लगेच जीवा नंदिनीला बोलतो, केवढी मोठी जखम झाली आहे ती, नंदिनी तुम्ही मला सांगितलं का नाही? तू जर का मला सांगितलं असतंस तर कदाचित मी मघाशीच डॉक्टरांना बोलवलं असतं. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, एवढ्याशा गोष्टीसाठी डॉक्टर, काही एक गरज नाही, तुम्ही उगाचच विषय ताणताय जीवा, तुम्हाला काळजी करायची गरजच नाही. जीवा एक गोष्ट लक्षात ठेवा, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुमच्या सोबत आहे आणि तुम्ही माझ्या सोबत आहात हेच माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. प्लीज आता हा विषय इथल्या इथे थांबवा.
उगाच हा विषय वाढवू नका जीवा. तेव्हा मात्र जीवा बोलतो, नंदिनी असं काय करतेस? अगं तुला लागलंय आणि तू म्हणतेस विषय वाढवू नकोस. नंदिनी, मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, एवढंसं लागलंय, काही एक अर्थ नाही, तुम्ही गप्प बसा. त्यावेळेला लगेच जीवा बोलतो, मी लावू का? तेव्हा लगेच नंदिनी बोलते, तुम्ही नको नको, मी लावते. तेव्हा मात्र जीवा बोलतो, हवं तर डोळे मिटून लावतो, पण लावतो ना, तुझा हातसुद्धा पोचत नाहीये बघ. तेव्हा मात्र नंदिनी खूपच चिडलेली असते आणि नंदिनीला खूप बरंसुद्धा वाटलेलं असतं आणि नंदिनी बोलते, जीवा डोळे बंद करायची तुम्हाला गरजच नाही, तुम्ही लावू शकता, माझा तुमच्यावरती पूर्ण विश्वास आहे. आणि जीवा स्वतःहून नंदिनीच्या पाठीवर मलम लावत असतो. तेवढ्यात मात्र काव्या तिथे आलेली असते आणि काव्या हे सर्व बघते. तेव्हा मात्र काव्याचे धाबेच दणाणतात. तिला खूपच राग येतो आणि ती खूपच चिडचिड करत असते. काव्या मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता तर मला काही एक ऐकायचं नाही. काही झालं तरीसुद्धा मी आता शांत बसणार नाही म्हणजे नाही, आणि मला शांत बसावंसं वाटतच नाही. काही झालं तरी लवकरात लवकर सगळं काही नीट झालंच पाहिजे. त्यावेळेला मात्र काव्या खूप चिडलेली असते आणि काव्या स्वतःशीच बोलते, म्हणजे जीवा माझ्या ताईमध्ये गुंतत चाललाय. जीवाचं हे वागणं खरंच मला खूप लागायला लागलंय. मला काय करावं तेच कळत नाही, पण मी मात्र शांत बसणार नाही. मी मात्र आता लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित करणारच. आणि जीवा लगेच बाहेर आलेला असतो. त्यावेळेला काव्या जीवाला म्हणते, वा जीवा वाह, चांगली प्रगती आहे. तू ज्या पद्धतीने वागतोस ती पद्धत चुकीची आहे. खरंच मला तुझ्या वागण्याचा खूप त्रास झालाय. तेव्हा मात्र जीवा खूप चिडलेला असतो आणि बोलतो, एक मिनिट, तू काय बोलतेस कळतंय का तुला? तुझ्याकडून मला ही अपेक्षाच नाही आणि तू जे काही वागतोयस ना ते चुकीचं वागतोयस, हे सर्व थांबव. मुळात मला तुझ्या वागण्याचा त्रास होतोय. आणि काव्या, मी माझ्या बायकोच्या लागलेल्या ठिकाणी मलम लावत होतो, त्यामुळे तुला अर्थ वेगळा काढायचा असेल तर तू काढ, माझी काहीच हरकत नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर काव्या जीवाला समजून घेईल की जीवा आता नंदिनीच्या प्रेमात पडेल? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.